कोकणातील राजकारण सध्या तापलंय आणि यामागं आहे राणे बंधूंचं थेट शाब्दिक युद्ध. एकीकडे भाजपचे मंत्री नितेश राणे तर दुसरीकडे त्यांचे सख्खे भाऊ आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे. हे दोघं सध्या समोरासमोर भिडलेत. सुरुवात झाली बाप कोणाचा या वक्तव्यानं. एका सभेत मंत्री नितेश राणे यांनी एक विधान केलं. कोणी कितीही ताकद दाखवली, कोणी कसंही नाचलं तरी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री बसलाय हे लक्षात ठेवा.
भारतीय जनता पक्षाचे आहेत. राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात.
या वक्तव्यानं शिवसेना शिंदे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यात संताप उसळला. नितेश राणे यांच्या विधानावर भाऊ निलेश राणे देखील भडकले. विधानावर भावाचं उत्तर आलं सोशल मीडियावरून. नितेशनं जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेलच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवायला हवं. सभेत बोलणं सोपं असतं, पण आपल्या बोलण्यामुळे कोणाचा नेमका फायदा होतोय हे समजायला हवं. आपण महायुतीचा भाग आहोत हे विसरून चालणार नाही, असं निलेश राणे यांनी म्हटलं होतं. आता नितेश राणे यांनी निलेश राणे यांच्या चॅटचा एक व्हॉट्सॲप स्क्रीनशॉट शेअर केलाय, ज्यात निलेश राणे यांनी भाजपच्या कार्यकर्त्याला धमकी दिल्याचा आरोप आहे. नितेश राणे यांनी आता म्हटलंय, आदरणीय निलेशजी, काही दिवसांपूर्वी आपण महायुतीबद्दल बोलत होता. आता आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकावणं योग्य नाही. आपण महायुतीचे घटक आहोत ही जाणीव ठेवावी, हीच अपेक्षा. आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय पुढे काय? या वादामुळे युतीच्या एकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार का? निलेश राणे यांचं यावरचं पुढचं उत्तर काय असणार? भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत समन्वयाला हा वाद धक्का देतोय का? या राजकीय नाट्याच्या पुढच्या भागासाठी महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरवर लक्ष ठेवा, कारण कोकणातलं राजकारण आता भावकीच्या रणांगणात उतरलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.